सह्याद्री मित्रमंडळ आयोजित आजच्या या रामकथेसाठी इथं उपस्थित akole तालुक्यातून आलेले सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, ज्यांनी गेल्या 5 दिवसांपासून आपल्याला सेवा दिली, ते वारकरी संप्रदायाचे भूषण, ज्यांनी अख्खा त्यांचं आयुष्य रामांसाठी व्यतीत केलं, ते रामराव महाराज ढोक इथं उपस्थित, ज्यांनी आजच्या या कार्यक्रमासाठी प्रचंड मेहनत घेतली, ते आमचे मित्र आणि जसं महाराजांनी सांगितलं गोपाळांचे श्रीकृष्ण आदरणीय बाजीरावजी दराडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी मग अनिल वाकचौरे असतील, त्याचबरोबर शुभम असेल, इथं आमच्यासोबत आलेले राहुल शेटे, मंचावर उपस्थित सुभाषजी गायकर, विष्णुभाऊ, त्याचबरोबर रमेश काका देशमुख, BKG Yewale, Nileshji Naikwadi, नामदेवदादा पिचड, दत्ताभाऊ नवले, इथं उपस्थित वारकरी संप्रदायाचे आमच्या तालुक्याचे सर्वच महाराज आहेत. दीपक महाराज देशमुख असतील, विवेक महाराज असतील, राजेंद्र नवले महाराज असतील, आत्मारामदादा शेळके महाराज असतील, नितीनजी गोडसे महाराज असतील, जोंधळे महाराज, कैलासजी आहेर महाराज, राजेंद्रजी सदगीर महाराज, गणेशजी वाकचौरे महाराज. खरं तर महाराज, मागच्या वर्षी सह्याद्रीच्या राजा या मित्रमंडळाने या akole तालुक्यामध्ये गणेश उत्सव साजरी करण्याचा परंपरा सुरू केली आणि मागच्या वर्षी बाजीराव दराडे यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम, सांस्कृतिक असतील, वेगवेगळ्या गोष्टींची आपल्याला दर्शन मिळालं. परंतु या वर्षी या मंडळाने एक वेगळा कार्यक्रम हाती घेतला रामकथेचा. मागच्या 5 दिवसांपासून आपण महाराजांनी रामकथेवर आपल्याला सर्वांना सेवा दिली आहे. महाराज, आपण बघतोय प्रभू श्रीराम हे राज्यातले सर्वोत्तम राज्यकर्ते होते. त्यांच्या राज्यामध्ये प्रत्येकजण सुखी होतं, समाधानी होतं आणि आपण सर्वजण त्याचे वंशज आहोत. परंतु महाराज, माझ्यासारख्याला असं वाटतंय का आत्ताच्या जगामध्ये कुठंतरी स्त्रिया असतील किंवा राजकारण ज्या दिशेने चाललेलं आहे ते कुठंतरी आपण रामांचा आदर्श घेऊन पुढं जात नाहीये. त्यामुळं महाराज, येणाऱ्या काळामध्ये जे कोणी राजकारण करता किंवा समाजकारण करता आणि समाजकारण राजकारण करत असताना प्रभू श्रीरामांचं नाव वापरतात, त्यांनी खरं तर प्रभू रामांचे आपण सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. आणि महाराज, येणाऱ्या काळामध्ये आम्ही देखील प्रयत्न करू, परंतु तुमची साथ जर आम्हाला मिळाली तर रामायण आपल्या अभ्यासक्रमामध्ये कसं येईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, असा आमचा येणाऱ्या काळामध्ये मानस आहे. महाराज, आपण बघतो राम सेतू कित्येक वर्ष झाले त्याला बांधून, परंतु अलीकडं आता राम मंदिर जे अयोध्येला झाले ते गळतंय महाराज. खरं तर प्रश्न पडतो कुठं आपला देश चाललाय, हाही आजच्या दिवशी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. महाराज, रामायण मी काही फार वाचलेलं नाही आहे, परंतु जितकं काही यूट्यूबच्या माध्यमातून मी बघितलं, समजलो, त्याच्यातनं एकच गोष्ट आपल्याला रामायण शिकवतं का how good can defeat the evil if it is strengthened by unity. आज जर या अकोला तालुक्याचा विचार केला, आदरणीय बाजीराव दराडे साहेबांनी सांगितलं का आज इथं राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण सगळेजण या सभामंडपामध्ये आहोत, आपण कार्यक्रम करतोय, गणरायांचं आपण आज विसर्जन करणार आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये बाजीराव शेठ, माझ्यासारख्याला वाटतं हा जर तालुका आपल्याला येणाऱ्या काळामध्ये योग्य दिशेने पुढे न्यायचा असेल तर सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि एका विचाराने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. महाराजांनी त्यांच्या याच्यामध्ये प्रभू जटायूचा उल्लेख केला. आज महाराज आमच्या तालुक्याला प्रभू जटायूचंही देखील आमचं टाकेद या ठिकाणी मंदिर आहे. एक जवळीक नातं आमचं प्रभू जटायूंशी देखील आहे. इथं उपस्थित सर्वांना मी एवढीच विनंती करतो का येणाऱ्या काळामध्ये सह्याद्री मित्रमंडळ असेल, त्यांच्या अशा उपक्रमाला आमचा सर्वांची साथ असेल. खरं तर मागच्या 7 दिवसामध्ये हजारो लोक बाजीराव शेठ हा कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली, आमच्यासारख्यांनी ऑनलाईन यूट्यूबला बघितली. असंच येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कार्य करत राहा. आमच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथं उपस्थित आपल्या सर्वांना माझ्या वतीने गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.